सन्माननीय व्यासपीठ आदरणीय पांडुरंग पवार साहेब, संभाजीसाहेब चव्हाण आणि उपस्थित असलेले सगळेच इथं मान्यवर, आणि आज आपण जुन्नर प्रीमियर लीग म्हणजेच आपलं अर्थात लाडके jpl याच्या ऑक्शनसाठी इथं उपस्थित राहिला. खरं तर उत्तर पुणे जिल्ह्यातली आपलं जुन्नर तालुक्यातलं निमगाव एक छोटंसं गाव, पण गेले कित्येक वर्ष इथं या cricket च्या स्पर्धा भरतायत. छोटंसं एक रोपटं लावलं होतं पवार साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी. खरं तर हे आमचं मामाचं गाव, त्याच्यामुळं लहानपणापासून या गावात आमचे नातेवाईक संबंध असल्यामुळं आम्ही या लहानपणापासून या गावामध्ये आमच्या कौटुंबिक असतील किंवा व्यावसायिक संबंध असतील हे लहानपणापासून पासून राहिले. खरं तर पवार साहेबांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी या jpl मुहूर्तमेढ रोवली आणि बघता बघता या jpl वटवृक्ष झाला. या वटवृक्षामध्ये या jpl माध्यमातून आज जे तरुण खेळाडू आहेत त्यांना cricket खेळण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांच्या सगळ्या ज्या अंगातल्या गुण आहेत त्यांना खूप मोठं प्रोत्साहन चालना इथे मिळते. आज जेव्हा jpl चालू होतो तेव्हा खरं तर आमच्यासारख्या तरुणांना किंवा नव जे नव जे तरुण आहेत त्यांना खूप आनंद होतो की jpl आहे. वर्षभर ते खूप jpl वाट पाहत असतात कधी jpl स्पर्धा होती आणि या jpl स्पर्धेतून एक जाणवलं एवढ्या मोठ्या स्पर्धा ग्रामीण भागात उत्तर पुणे जिल्ह्यात होऊ शकतात, एवढी मोठी बक्षिसं मिळू शकतात लोकांना. ही jpl जेव्हा चालू झालं तेव्हा छोटीशी गर्दी होती, आज या गर्दीचं महाकाय स्वरूपामध्ये रूपांतर झालं. खरं तर जेव्हा jpl चालू होतं किंवा jpl चालू असतं तेव्हा पार्किंगला जागा कमी पडते, गाडी लावायला जागा कमी पडते, प्रचंड गर्दी असते. हे जे jpl आहे या jpl माध्यमातून आज तरुण जे आहे तर फक्त ग्रामीण भागातच नाही, शहरी भागात नाही, पूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये किंवा इंटरनॅशनल पातळीवरती आपल्या इथल्या जुन्नर तालुका आणि आसपासचे जे तालुके आहेत, आंबेगाव तालुका असेल, पारनेर तालुका असेल, खेड तालुका असेल, शिरूर तालुका असेल, अकोला तालुका असेल, इथल्या तरुणांना या cricket मध्ये प्रोत्साहन मिळतं आणि जगभरातले प्रेक्षक, नुसते भारतातलेच नव्हे जगभर जगभरातले प्रेक्षक YouTubeच्या माध्यमातून लाईव्ह हा cricket चा थरार सगळीकडे बघतात आणि खूप आनंदाने बघतात. अशा jpl ला जे आहेत आमच्या काकडे कुटुंबियाकडून, विघ्नहर परिवाराकडून आणि सगळ्या जुन्नर तालुक्यांच्या जे तरुण वर्ग आहे त्यांच्याकडून येत्या या jpl हंगामासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.